Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती या चॅनलमध्ये. हे स्वामी राया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात ठेवा, आनंदात ठेवा, चांगली बुद्धी द्या आणि सर्वांचे भले करा. सर्वांना चांगले आरोग्य दया, सर्वांना कर्जातून मुक्त होण्यास, कर्ज फेडण्यास मदत करा. हे स्वामी राया, सर्वांचे चांगले होऊ दे, प्रत्येक कामात यश दे आणि तुमचे गोड नाव आमच्या मुखात सदैव असू द्या, हेच तुमच्या चरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा स्वामींचा संदेश ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. भाग्यवंत ठराल स्वामी भक्तांनो. यामधील एक अंक निवडा व काय स्वामी सांगत आहेत ते मन लावून ऐका. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एकशे सात नंबर निवडला आहे. स्वामी सांगू इच्छित आहेत की माझ्या मुला, नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या कोरकोरीत कागदासारखे, कागदाप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्यासाठी देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे कोणीही असू दे किंवा नसू दे, तुझा तू पंखात कायम भरारी ठेव. तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव व माझ्यावर विश्वास ठेव. तुझा एक दिवस नक्कीच येणार. साथ देणारा मीच आहे. माझ्यावर विश्वास असेल तर तीन लोकांना शेअर करून लाईक करा, भाग्यवंत ठराल. अहंकार कधीच करू नका, कुठल्याच गोष्टीचा नाही, कारण आपण जसे आहोत, जे आपल्याजवळ आहे ते स्वामींच्या इच्छेने. सुख आहे तर स्वामींच्या इच्छेने आणि दुःख आले तर त्यामध्ये पण स्वामींचे प्रेम आहे की ते आपले भोग दुःखाच्या मार्गाने संपवून टाकतात. म्हणून मनापासून विश्वास ठेवा आणि सेवा करा. चांगला दिवस हा येणारच. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एकशे एक नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, योग्य वेळ येऊ दे. या जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू ना तुझ्या मदतीला, कशाला चिंता करतोस. स्वामी म्हणतात, परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. अशक्य ते शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, तुला सगळ्या संकटातून मुक्त करून सदैव तुझ्या पाठीशी असेल. स्वामी म्हणतात, बाळा, पायात काटा मोडला म्हणून प्रवास करणं सोडून द्यायचं नाही. काटा बाजूला काढायचा आणि प्रवास सुरू ठेवायचा. योग्य दिशा, योग्य मार्ग आणि प्रगतीमध्ये यश आम्हीच देऊ. विश्वास ठेव आणि कार्य करत राहा.
एक दिवस हा तुझा नक्कीच असेल. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.